ओबीसी आंदोलक Laxman Hake हे परळीच्या घाटनांदूरमध्ये येत आहेत आणि त्यांच्या स्वागताची तयारी जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. या ठिकाणी गाड्यांच्या माध्यमातून रॅली निघणार आहे आणि या रॅलीसाठी पूर्ण घाटनांदूरकर जे आहेत ते सज्ज झालेले आहेत. प्रत्येक गाडीवर, बऱ्यापैकी गाडीवर अहिल्यादेवी होळकर यांचा झेंडा देखील आपल्याला पाहायला मिळतोय आणि हे धनगरी वाद्य जे आहे या धनगरी वाद्याच्या माध्यमातून देखील त्यांचं स्वागत केले जाणार आहे. मात्र या वाद्यासंदर्भात एक वेगळी चर्चा जी आहे ते करण्याचा या प्रयत्न करूयात. दादा, काय हे वाद्य, वाद्यासंदर्भात काय माहिती द्याल?
ही वाद्य म्हणजे ही ढोल, ह्या वस्तूला ढोल आणि ह्या काही कैताळ, ही धनगर कुळाचं वाद्य आहे. ह्याला कुणी गजे म्हणतंय, कुणी ढोल म्हणतंय. ही विठ्ठल आणि बिरदेव ही शेषनारायणाची जोडी आहे. त्या ह्या विठ्ठल बिरदेवाचं ही वाद्य आहे. ही पट्टण कोलोडे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तिथं ही विठ्ठल बिरदेवाचं देवस्थान मोठं आहे. तिथं अश्विन महिन्याला मृग नक्षत्राला मोठी जत्रा भरते आहे. तिथं ह्या पिवळ्या भंडाराचं आणि ह्या ढोलाचं इतकं महात्म्य आहे. तिथं सोलापूर जिल्हा माढा तालुका अंजनगाव तिथले प्रमुख मानकरी खेलोबा वाघमोडे त्यांचं नाव, हे तिथं प्रमुख मानकरी आहेत. सोलापूर जिल्ह्यात त्यांचं गाव आहे, माढा तालुका त्यांचं तालुका आहे त्यांना, आणि अंजनगाव ते पायी चालत जातात, एक महिन्याचा प्रवास आहे ते. हे ह्या ढोलाचं त्या पटण कोलोडीच्या माळाला आणि तसंच पुन्हा आदमापूर बाळूमामा, हुलजयंती म्हाळिंगराया, इकडं उमरगा चौरस्ता अशा बऱ्याच ठिकाणी ही धनगर समाजामध्ये ह्याला ढोल आणि ह्याला कैताळ असं म्हटलं जातंय. असं ह्यांचं महात्म्य आहे. आज ह्या जयंतीनिमित्त आमचं गाव अंकोली, तालुका जिल्हा लातूर, आम्ही इथून ह्या
लातूरवरून आलेले आहेत तुम्ही.
लातूरवरनं ह्या गावामध्ये आलेलो आहोत. आम्ही घाटनांदूरला आहोत आज. तर ह्या घाटनांदूर
काल होते का चौंडीमध्ये होते का तुम्ही?
चौंडीमध्ये नाही.
अच्छा, जयंती दिवशी कधी कुठं होते तुम्ही?
आमच्या गावामध्येच, आमच्या गावामध्ये आम्ही एकतीस तारखेला गावातच जयंती साजरी केली.
तुमच्याच गावामध्ये. काय काय फील होतंय बरं हे वाजवताना? खूप आनंद वाटतंय?
आनंद वाटतो.
आता हे तर ज्येष्ठ मंडळी आहेत, मात्र तुम्ही तरुण पर याच्यामध्ये खूप मन रमून घेतात.
हां, रमून गेले ह्याच्यात म्हणे देवाचा नाद आहे नाही. हां, चांगलं भारी वाटतं आहे, खूप आनंद वाटतो आहे.
जे देवाचं वाद्य वाजव वाजवतोय त्याच्यामध्ये खूप वेगळं फील होतंय.
हां, वेगळं फील.
तुम्ही कधीपासून वाजवताय दादा? दादा तुम्ही कधीपासून वाजवताय हे वाद्य?
आम्ही पंधरा वीस वर्ष झाले की. हो, पंधरा वीस वर्षापासून वाजवतो.
ओके, एकदा वाजून दाखवा. खरं तर अ, हे धनगरी वाद्य आहे आणि अ, लक्ष्मणजी हाके अ, यांच्या स्वागतादरम्यान हे धनगरी वाद्य या ठिकाणी वाजवत होते आणि त्यांच्या या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का या ठिकाणाहून हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र लक्ष्मणजी हाके यांच्यावर आरोप प्रत्यारोप होत असताना ते आता घाटनांदूरमध्ये येत आहेत, त्यांच्या काय नेमकं प्रतिक्रिया असतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman so Suraj media, Ghatnandur, Beed.